सचिन बुवा कुठं लांब बसला असाल तर जवळ या, मी तुमच्या गवळणीचं उत्तर देणार आहे, लक्ष असावं. आ आ बुवांची चालू होती. राहों में उनसे मुलाकात हो गई. आज हा बुवांबरोबरचा पाचवा कार्यक्रम आहे. प्रत्येक गाण्याला आणि उत्तर दिलेलं आहे बुवा. बुवा पाच वेळा माझ्यासमोर आलेले आहेत. आज बघूया कोणत्या पद्धतीने ते सामोरे जातात आपल्या. आपल्या मी बुवांच्या गवळणीचं कटिंग देतोय बुवा, लक्ष असू द्या. द्वापार युगाची मी सांगते कहाणी, द्वापार युगाची मी सांगते कहाणी. अरे कशी जीव लावू मी त्या अनयाची राणी, घे ऐकून कान्हा प्रीत सख्या साजना. मग हे ऐकून कान्हा प्रीत सख्या साजना. उत्तर आहे का गवळणचं बुवा? ऐकून घे माझे अनयाचे राधे, ऐकून घे माझे अनयाचे राधे, नाते हे जपणे मुळी नाही साधे. घे तू समजुनी, घे तू उमजूनी, मग घे तू समजूनी, घे तू उमजूनी. बुवा, तुम्ही शक्तीवाल्यांनी एकदा काहीतरी ठरवून घ्या. का सांगतोय? एरवी एरवी यांची राधा कानाच्या मागे असते आणि कानाने प्रेम दाखवलं या कृष्णाने की नवरा आठवतो, म्हणून बुवा उत्तर दिलेलं आहे. नक्की त्याचा तुम्ही विचार करा. आता मी माझ्या गवळणीला सुरुवात करतो. जेवढे पण कार्यक्रम झाले आहेत बुवांना माझ्या गाण्याचं उत्तर द्यायला जमलेलं नाहीये. आज सुद्धा मी सोपी सोपी गवळण देतोय बुवांना. बघूया आज बुवा उत्तर देतात का. घे बघून दिशा दाही, धुंडुनी येवन राई, मकर हवे सारे काही, कृष्ण हा हाती येणार नाय, कृष्ण हा हाती येणार नाय. घे बघून दिशा दाही, धुंडुनी येवन राई, कर हवे सारे काही, कृष्ण हा हाती येणार नाय, कृष्ण हा हाती येणार नाय.
कृष्ण हा हाती येणार नाय, कृष्ण हा हाती येणार नाय.
फिरसी घरी यमुने तिरी, अशाने तुला ठाव लागेल का?
अशाने तुला ठाव लागेल का? अशाने तुला ठाव लागेल का?
सांग राधिके बाई, ऐकुनी घे वनराई, कृष्ण हा हाती येणार ना, कृष्ण हा हाती येणार ना.
कृष्ण हा हाती येणार ना, कृष्ण हा हाती येणार ना.
मन वंदना थांबवाशना, हवे ते तुला उमजेल ग.
हवे ते तुला हवे ते तुला
कर चिंतना देवा करा, ठिकाणा हरीचा समजेल का?
ठिकाणा हरीचा या समजेल का? ठिकाणा हरीचा या समजेल का?
जा आता तू लवलाई, अरुण यादवा तू पायी. जा आता तू लवलाई, अरुण यादवा तू पायी. कर हवे सारे काही, कृष्ण हा हाती येणार ना, कान्हा हाती येणार ना.
कृष्ण हा हाती येणार ना, कृष्ण हा हाती येणार ना.
हे बघुंटी शादाई ढुंढुनी वनराई, हे बघुंटी शादाई ढुंढुनी वनराई. कर हवे सारे काही, कृष्ण हा हाती येणार ना, कृष्ण हा हाती येणार ना.
कृष्ण हा हाती येणार ना, कृष्ण हा हाती येणार ना, कृष्ण हा हाती येणार ना, कृष्ण हा आधी येणार नाय.
श्री रामभाऊ राजाने यांच्याकडून कडून नाच मंडळास दोनशे रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. गाव गाव वाकी खुर्द, महाड, रायगड. धन्यवाद धन्यवाद. अनिकेत कृष्णा, पुढचं काय लिहिलेलं होतं, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे बापूराव वाघमोरे बापूराव वाघमारे यांच्याकडून सुद्धा सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. नाच मंडळ आभारी आहे. प्रतिस्पर्धी शाहीर सचिन बुवांनी गवळणीमध्ये आम्हाला प्रश्न विचारलाय, कृष्णाचे स्वरूप स्वरूप सांगायचं प्रयत्न करतोय बुवा, लक्ष असू द्या. कृष्णाचं स्वरूप घननील घननीळ सावळा रंग, घननीळ सावळा रंग, करीतो दंग वाजवली पावा. आदरणीय सन्माननीय शिवसेना शिवसेना उपनेते यशवंतजी जाधव सर यांच्याकडून आमच्या नाच मंडळासाठी एक हजार रुपयाचे पारितोषिक आले. नाच मंडळ त्यांचा आम्ही आभार आहोत. धन्यवाद धन्यवाद. शायरी मानाचा. तर बुवानी गवळणीमध्ये प्रश्न विचारलाय कृष्णाचे स्वरूप, उत्तर देतोय बुवा. घननीळ सावळा रंग करीतो दंग वाजवून पावा, मोर पंख शिरावरी धरी, मोर पंख शिरावर धारी, असा गिरधारी त्या गोकुळ पावा, त्या गोकुळ गावा. बघा बुवा, पटलं तर घ्या. आता तुम्ही तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय, मग आम्ही पण तुम्हाला विचारलं पाहिजे. बुवा, राधेला कृष्णाचा विरह का, राधेला कृष्णाचा विरह का आणि तो शाप कुणाचा, एवढं दुसऱ्या बार देऊन सांगायचं.
शक्तितुरा म्हटलं सवाल जवाबाचा प्रतिस्पर्धी शाहीर शाहीर बुवांनी जो प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नाचं तंतोतंत ज्यावेळी उत्तर मिळेल त्यावेळी आम्ही देण्याचा प्रयत्न करू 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 शाहिरांना प्रश्नाचे पद दिले आहे, परंतु इथे जमलेल्या रसिकजनांसाठी मी माझा प्रश्न वाचून दाखवतो. रावणाचा पुत्र इंद्रजीत रावणाचा पुत्र इंद्रजीत लक्ष्मणाने मारला, तो पुढे अग्निसंस्काराच्या वेळी इंद्रजिताची भार्या सुलोचना ती सती जायला तयार झाली. त्यावेळी ती गरोदर होती. ती किती महिन्याची गरोदर होती आणि सती जाण्या अगोदर तिने गर्भ कुठे ठेवला? त्या गर्भातून थोडा इको कमी करा दादा. दोन मुले जन्माला आली, त्यांची नावे काय? एवढं उत्तर बुवानी सांगायचं आहे. प्रश्न करते गुरुवर्य गंगाराम गुरव. आता मी पद्यातून द्यायचा प्रयत्न करतो. सुलोचना होती गर्भार, सती जाता ठेवी काढून भार. गर्भ किती महिन्याचा गेली कुठे ठेवूनी, पिंडातून त्या कोणाले जन्म घेऊनी, सांगा हो येऊनी त्या उत्तर येऊनी, सांगा हो येऊनी त्या उत्तर येऊनी, सांगा हो येऊनी त्या उत्तर येऊनी, सांगा हो येऊनी त्या उत्तर येऊनी. सुलोचना होती.